गणेशोत्सवानिमित्त आमच्या D N S coaching classes Ganesh मंडळातर्फे ही स्टडी सर्कल ही एक अभिनव कल्पना की पालकांच्या तक्रार असतात की ज्या वेळेमध्ये गणपतीच्या या दहा दिवसाच्या काळात किंवा देवीचा काळ असो, यावेळेस मुलं अभ्यास करत नाहीत, फक्त खेळतात, बागडतात, एन्जॉय करतात. परंतु आमचा D N S coaching class गेल्या दहा वर्ष झालं ही नाविन्यपूर्ण कल्पना संकल्पना राबवतो आहे की याच दरम्यान मुद्दाम खास करून याच काळामध्ये जो मुलं अभ्यास करत नाहीत आणि विशेष म्हणजे आता हे लक्ष्मीचे लक्ष्मी गौरीचे जे आव्हान असतं ते तीन चार दिवसांमध्येही विशेष असा अभ्यास होत नाही. तेव्हा आमच्या ज्ञानसंस्कार कोचिंग क्लासेसचे विद्यार्थी खास गणपती, गणेश, गणराज, गणप्रमुख, गणांचा अधिपती हा विद्येची देवता, बुद्धीची देवता असल्याकारणानं त्याच्यासमोर बसून स्टडी सर्कलचं आयोजन करत आहेत. अतिशय सुंदररित्या कालच्या दोन दिवस झालं त्यांचीही अतिशय सुंदररित्या अभ्यास करत आहेत आणि या संकल्पनेबद्दल पालकांमधून पण विद्यार्थ्याच्या बाबतीत अतिशय सुंदर अशा प्रतिक्रिया येत आहेत की आणि सर्वांनी ही संकल्पना राबवून या दहा दिवसाच्या काळामध्ये, ज्या दहा दिवसाच्या काळामध्ये तमाम विद्यार्थ्यांचा अभ्यासाचं प्रचंड नुकसान होतं, हा नुकसान इथं भरून काढता येईल आणि जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपले विद्यार्थी, आपली मुलं खूप चांगले मार्क्स घेतील, त्या दृष्टिकोनातून हे नियोजन करावं. आणि खरंच विद्येची, बुद्धीची आराध्य देवता असलेल्या गणपतीला हे अभ्यासाचं सुंदर असं सुमन पुष्प आपण अर्पित करावं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.